प्रश्न क्रमांक एक, तुळजाभवानीचे भव्य मंदिर कोठे आहे? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक उस्मानाबाद, पर्याय क्रमांक दोन संभाजीनगर, पर्याय क्रमांक तीन सोलापूर, पर्याय क्रमांक चार सातारा. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक उस्मानाबाद. प्रश्न क्रमांक दोन, रामदास महाराज यांची समाधी कोठे आहे? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक रतनगड, पर्याय क्रमांक दोन रायगड, पर्याय क्रमांक तीन सज्जनगड, पर्याय क्रमांक चार जयगड. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन सज्जनगड. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहरात म्हणतात? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक कोल्हापूर, पर्याय क्रमांक दोन इचलकरंजी, पर्याय क्रमांक तीन मुंबई, पर्याय क्रमांक चार पुणे. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन इचलकरंजी.
प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक कावेरी, पर्याय क्रमांक दोन यमुना, पर्याय क्रमांक तीन गोदावरी, पर्याय क्रमांक चार कोयना. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार कोयना.
प्रश्न क्रमांक पाच, पंढरपूर कोणत्या नदीच्या काठावर बसले आहे? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक नर्मदा, पर्याय क्रमांक दोन प्रवरा, पर्याय क्रमांक तीन चंद्रभागा, पर्याय क्रमांक चार गोदावरी. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन चंद्रभागा. प्रश्न क्रमांक सहा, नर्मदा नदीचे उगमस्थान कोठे आहे? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक अमरकंटक, पर्याय क्रमांक दोन त्र्यंबकेश्वर, पर्याय क्रमांक तीन महाबळेश्वर, पर्याय क्रमांक चार भीमाशंकर. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक अमरकंटक. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात क्रोमाइटचे साठे सापडते? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक चंद्रपूर, पर्याय क्रमांक दोन गोंदिया, पर्याय क्रमांक तीन भंडारा, पर्याय क्रमांक चार हिंगोली. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन भंडारा.
प्रश्न क्रमांक आठ, भारताचे पॅरिस असे कोणत्या शहरास म्हणतात? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक दिल्ली, पर्याय क्रमांक दोन कोलकाता, पर्याय क्रमांक तीन अमृतसर, पर्याय क्रमांक चार मुंबई. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार मुंबई.
प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक गोंदिया, पर्याय क्रमांक दोन भंडारा, पर्याय क्रमांक तीन चंद्रपूर, पर्याय क्रमांक चार कोल्हापूर. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन भंडारा. प्रश्न क्रमांक दहा, मुंबईची परसबाग कोणत्या शहरास म्हणतात? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक नाशिक, पर्याय क्रमांक दोन ठाणे, पर्याय क्रमांक तीन इचलकरंजी, पर्याय क्रमांक चार इगतपुरी. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक नाशिक. प्रश्न क्रमांक अकरा, माउंट मेरी हे धार्मिक स्थळ कोठे आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक दादर, पर्याय क्रमांक दोन कल्याण, पर्याय क्रमांक तीन बांद्रा, पर्याय क्रमांक चार ठाणे. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन बांद्रा. प्रश्न क्रमांक बारा, सागरेश्वर राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक सांगली, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन सोलापूर, पर्याय क्रमांक चार बीड. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक सांगली. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात मासेमारी होते? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक दोन रायगड, पर्याय क्रमांक तीन ठाणे, पर्याय क्रमांक चार रत्नागिरी. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार रत्नागिरी. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागास कधी शंभर वर्षे पूर्ण झाली? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक सन एकोणीसशे ऐंशी, पर्याय क्रमांक दोन सन एकोणीसशे त्र्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन सन एकोणीसशे पंच्याऐंशी, पर्याय क्रमांक चार सन एकोणीसशे सत्त्याऐंशी. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन सन एकोणीसशे त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक सांगली, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन कोल्हापूर, पर्याय क्रमांक चार पुणे. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन सातारा. प्रश्न क्रमांक सोळा, पांढरे सोने पिकविणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक बुलढाणा, पर्याय क्रमांक दोन यवतमाळ, पर्याय क्रमांक तीन चंद्रपूर, पर्याय क्रमांक चार भंडारा. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन यवतमाळ. प्रश्न क्रमांक सतरा, लेण्याद्रीच्या अष्टविनायकाचे नाव काय आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चिंतामणी, पर्याय क्रमांक दोन गिरिजात्मक, पर्याय क्रमांक तीन मोरेश्वर, पर्याय क्रमांक चार श्रीविनायक. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन गिरिजात्मक.
प्रश्न क्रमांक अठरा, आंबा फळ संशोधन केंद्र कोठे आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक वेंगुर्ला, पर्याय क्रमांक दोन मोर्शी, पर्याय क्रमांक तीन श्रीवर्धन, पर्याय क्रमांक चार भाट्ये. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक वेंगुर्ला. प्रश्न क्रमांक एकोणीस, पितांबर व पैठण्यासाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक सोलापूर, पर्याय क्रमांक दोन संभाजीनगर, पर्याय क्रमांक तीन पैठण, पर्याय क्रमांक चार येवले. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार येवले. प्रश्न क्रमांक वीस, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चंद्रपूर, पर्याय क्रमांक दोन भंडारा, पर्याय क्रमांक तीन अमरावती, पर्याय क्रमांक चार अकोला. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन अमरावती. प्रश्न क्रमांक एकवीस, भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन बीड, पर्याय क्रमांक तीन हिंगोली, पर्याय क्रमांक चार नाशिक. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक पुणे.
प्रश्न क्रमांक बावीस. संत गोरा कुंभार यांची समाधी कोठे आहे? आपले पर्याय आहे. पर्याय क्रमांक एक जुन्नर, पर्याय क्रमांक दोन औदुंबर, पर्याय क्रमांक तीन तेर, पर्याय क्रमांक चार माहूर. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन तेर.
प्रश्न क्रमांक तेवीस, संस्कृत कवींचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास म्हणतात? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन कोल्हापूर, पर्याय क्रमांक चार नांदेड. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार नांदेड. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोठे स्थापन झाली? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन सातारा, पर्याय क्रमांक तीन कोल्हापूर, पर्याय क्रमांक चार मुंबई. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन सातारा. प्रश्न क्रमांक पंचवीस, संत कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक लोणेर, पर्याय क्रमांक दोन राहुरी, पर्याय क्रमांक तीन रामटेक, पर्याय क्रमांक चार दापोली. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन रामटेक. प्रश्न क्रमांक सव्वीस, कोल्हापूर ते रत्नागिरी मार्गावर कोणता घाट आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक आंबा घाट, पर्याय क्रमांक दोन दिवाघाट, पर्याय क्रमांक तीन थळघाट, पर्याय क्रमांक चार लिंगाघाट. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक आंबा घाट.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहर कोणत्या नदीच्या काठावर बसले आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक जगबुडी, पर्याय क्रमांक दोन वशिष्ठी, पर्याय क्रमांक तीन सप्तलिंगी, पर्याय क्रमांक चार शिवनदी. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक दोन वशिष्ठी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक कोल्हापूर, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन बीड, पर्याय क्रमांक चार चंद्रपूर. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक चार चंद्रपूर. प्रश्न क्रमांक एकोणतीस, सांगली जिल्ह्यात कोठे दत्तात्रयांचे जागृत देवस्थान आहे? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक नरसोबाची वाडी, पर्याय क्रमांक दोन माहूर, पर्याय क्रमांक तीन औदुंबर, पर्याय क्रमांक चार महाबळेश्वर. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन औदुंबर. प्रश्न क्रमांक तीस, महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? आपले पर्याय आहे पर्याय क्रमांक एक आंबोली, पर्याय क्रमांक दोन महाबळेश्वर, पर्याय क्रमांक तीन माथेरान, पर्याय क्रमांक चार कळसुबाई. आपला योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक एक आंबोली.